सामाजिक कार्यामध्ये गेलो आणि राळेगण सिद्धीला जाऊन अण्णा हजारे यांची भेट घेतली, तेव्हा त्यांनी आम्हाला म्हटलं की मी तरी कुठे कुठे लक्ष देणार, तुम्ही अण्णा व्हा. त्यानंतर प्रथम या प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांना शौचालयावर सोय नसल्यामुळं आणि रूम अपुऱ्या पडत असल्यामुळं मी पहिल्यांदा भालचंद्र गणपतीच्या मंदिरामध्ये चार दिवस आमरण उपोषणाला बसलो होतो. कदाचित तो सहवास असेल किंवा माझे वडील एक हाडाचे शिक्षक असल्यामुळं शाळेविषयी प्रेम असेल. त्यानंतर मी या शाळेकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. प्रश्न असा आहे की सुरुवातीला जेव्हा सर होते, घाबरायचा प्रश्न असा आहे की तेव्हा गोपाळगरे सर नावाचे शिक्षक होते. मी त्यांना तोंडावर असं म्हटलं, सर तुम्ही एक तर शाळा बदलून जा, तुमच्या मुलाच्या अन्नात माती का मुलाचं पाप माझ्या माती नको. कारण की मी एकदा दोनदा सांगतो शिक्षकांना वगैरे, त्यांच्या अडी अडचण लक्षात घेतो, परंतु जर कुठे चुकलं असेल तर माफ करण्याची तेवढं औदार्य मी दाखवत नाही. आणि सांगायचं जर झालं तर जेव्हा तत्कालीन सीईओ अजित पवार असतील, तत्कालीन शिक्षणाधिकारी प्राथमिक कुलकर्णी असतील, यांनी या ठिकाणी या शाळेमध्ये येऊन इथली परिस्थिती पाहिली आणि ज्यावेळी आम्ही त्यांना आवाहन केलं की या शाळेतले शिक्षक बाहेर जातील वर्गाच्या बाहेर, तुम्ही त्यांची परीक्षा घ्या, आणि इतकं आव्हान दिल्यानंतर ते स्वतः आले होते तेव्हा या ठिकाणी. कारण त्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद मार्फत जो शिक्षक पुरस्कार मिळायचा, तर भास्कर ढवळे म्हणून जे हिंगणी बुद्रुक शिक्षक आहेत ते आणि आमच्या गावचे अमरपुरे सर, या शिक्षकांना शिक्षक पुरस्कार जिल्हा परिषद शाळेने न दिला म्हणून आम्ही सीओच्या तोंडावर तुम्ही पार्श्वटी करतात, तुम्ही भ्रष्टाचार करतात असं आम्ही बोललो होतो. इतकी मजल आमच्यापर्यंत गेली होती, कारण की आम्हाला तेवढा विश्वास होता की आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी काय केलंय आणि त्यांना काय केलं. दुसरी गोष्ट ज्याला आपण म्हणतो की सहसा शिक्षण विभागाच्या विरुद्ध बोलत असताना आम्ही तर आंदोलन बोलतो, कार्य करतो, परंतु जर व्हिज्युअल बाईट द्यायची असेल तर टीव्हीवर येणारे तर बरेच शिक्षक देत नाहीत. आम्ही पुरी सर तयार केले होते. सर माझे डॉक्टर तुम्ही येत ना टीव्हीवर, मग शिक्षण विभाग ह्या सोयी नाही आहेत, त्या नाही आहेत, शिक्षण विभाग लक्ष देत नाहीये, शिक्षण विभाग काम करत नाहीये किंवा वर अधिकारी, हे सुद्धा ते ऑन रेकॉर्ड बोलले तर टीव्हीवर आलेलं आहे. कारण की मला विश्वास होता की एखाद्या शिक्षक बोललं पाहिजे, बोलताना एखाद्या, कारण की बोलताना ते व्यवस्थेविरुद्ध बोलत होते, कुठल्या याच्यावर नाही. माझा प्रवास जो आहे सामाजिक कार्यामधला तो जरी इतर असला तरी प्रामुख्यानं ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जी सोय आहे, मग त्याला जीवनदायी वाहिनी म्हणतो आपण त्याला, कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये गोरगरिबांचे मुलं शिकतात. आणि या तीन चार वर्षामध्ये जेव्हा तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब होते दोन वर्षापूर्वी, तेव्हा आम्ही संघर्ष केल्यानंतर परिस्थिती बीड जिल्ह्यातली अशी आहे सर की बीड जिल्ह्यातल्या अठ्ठ्याण्णव शाळांना जिल्हा परिषदेच्या स्वतःची इमारतच नाहीये. तर बीड जिल्ह्यातल्या तब्बल तीनशे एक्क्याऐंशी शाळेतील सहाशे सात वर्गखोल्या अगदी मोडकळीस आलेल्या, ज्या पावसामुळे गळू शकतात, पडतात, आणि तिथल्या मुख्याध्यापकाला लिहून दिलेलं आहे की या ठिकाणी ज्ञानार्जन करू नये. तर गेल्या वर्षी जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हा तत्कालीन मंत्री धनंजय मुंडे साहेबांना पंचवीस शाळांसाठी निधी दिला, ज्या शाळांना इमारत नाहीये. आणि त्यानंतर जेव्हा पालकमंत्री अजितदादा पवार बीडचे पालकमंत्री झाले आणि मग आम्हाला आशा आली की आता राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ज्या मंत्र्यांच्या हातामध्ये आहेत ते आपल्या बीड जिल्ह्याला उजवून माप देतील. मात्र गेली चार आठ वर्ष महिने आम्ही संघर्ष केल्यानंतर सुद्धा जेव्हा त्यांनी निधी देण्यासाठी हात आकडता घेतला तेव्हा पंधरा ऑगस्टला आम्ही पहिलं म्हटलं की अजितदादा ताफा जेव्हा पंधरा ऑगस्टला बीड जिल्ह्यामध्ये येईल तेव्हा आम्ही काळे झेंडे दाखवणार. तेव्हा त्यांनी प्रशासनानं मला एक दिवस स्थानबद्ध केलं होतं. मी म्हणलं हरकत नाही, एका दिवस काय देव म्हातारा होत नाही म्हणलं. त्यानंतर पंधरा दिवसांनी मला माहित होतं की एक सप्टेंबर येणार आहे, सतरा सप्टेंबर येणारच आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. आणि मी पंधरा दिवसापूर्वी म्हणजे आठ तारखेला अगदी मुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील, त्यांना अजित पवार त्यांना सगळ्यांना ईमेल केला आणि सांगितलं की तुम्ही काही जरी केलं तरी जर तुम्ही बीड जिल्ह्याच्या जिल्हा परिषद शाळांना निधी नाही दिला तर आम्ही अजितदादा पवार यांच्या गाडीवर उडी मारून त्यांचा निषेध करणार. यानंतर एस पीचे फोन आले. आम्ही ही जी निवेदन जे होतं आमचं पण डीआयजी पर्यंत राज्यपालापर्यंत गेलं होतं. पण प्रश्न असा आहे की प्रशासनाने दखल घेतली आणि सतराच्या अगोदरच एक दिवस अगोदर शिक्षणाधिकारी भगवान फुलारी यांनी अजितदादांनी एकवीस कोटी पन्नास लाख रुपये बीड जिल्ह्यातल्या शाळा दुरुस्तीसाठी मंजूर केले म्हणून आम्हाला पत्र लेखी दिलं. तर प्रश्न असा आहे की पुरी सर हा चेहरा आहे ज्याला आपण म्हणतो की शाळेमध्ये, आणि हे शिक्षक या ठिकाणं जेव्हा मध्यंतरीच्या बदल्या झाल्या तेव्हा मी घरी होतो, मला फोन आला गावातले दहा पंधरा जे आता कसं आहे सर, प्रत्येक गावात शाळेविषयी शिक्षणाविषयी आस्था दाखवणारे लोक फार कमी आहेत आणि दुसरं काही भानगड काय असेल, बाकीचं काय असेल तर शंभर दोनशे लोक गोळा होतात. ही माझ्याच गावची नाही, पूर्ण मला वाटतं ग्रामीण भागातली आहे. त्यामुळे कमीत कमी ज्या विद्यार्थ्यांनी किंवा पाल्यांनी, मी सकाळी कधी नव्हे ते एक दीडशे लोकांचा जो ग्रुप होता तो ग्रुपमध्ये सांगितलं होतं की पालकांनी यावं, कारण की ज्यांनी अकरा वर्ष, ज्यांनी पाच वर्ष, ज्यांनी दोन वर्ष तुमच्या मुलांच्या भवितव्य घडवण्यासाठी जे झटलेत, कमीत कमी त्यांच्या प्रती ऋण व्यक्त होण्यासाठी आपण यायला हवं, कारण की आपण कृतज्ञता दाखवायला पाहिजे. परंतु मला माहीत नाही नेमकं काय त्यापैकी, पण नेहमीचे जे आहेत, जसं तुम्हाला म्हटलं त्या दिवशी विद्यार्थी आले, त्यांनी लगेच म्हटले आपण रस्त्यावर उतरू, बदली झाली पोलिसांची, आंदोलन करू, अमुक करू, तमुक करू. आता मी नेहमीच आंदोलनामधला आहे, परंतु त्यांना जेव्हा आमच्या लक्षात आलं, आम्ही बजरंग बाप्पाला खासदार त्यांना पत्र दिलं, आमदार संदीप क्षीरसागर त्यांना बोललो, सीओचे जे आहेत मोकाटे सर त्यांना बोलत, सीओचे पी ए जे आहेत सचिन सानवट त्यांना बोलत. ते म्हणले सर एका शिक्षकाची दोन शिक्षकाची रद्द जर करायची म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये जे ऑनलाईन बदल्या झाल्यात म्हणले ते कसं करणार तुम्ही म्हणले. आणि त्यानंतर जेव्हा मध्यंतरी आम्ही भेटायला गेलो होतो तर ते म्हटले जर सगळं गाव तुमचं असं मत असेल की पुरी सर समजा शिक्षक जे ज्यांनी शाळा घडवली चांगली लिंबागण्यासारखी, तर तुम्हाला असं काय वाटत नाही म्हणले की लिंबागण्यासारख्या शाळा इतर ठिकाणी घडाव्यात. आता काही काही महाभाग सकाळी मला येताना म्हटले सर काही करा म्हणले तुम्ही, तेवढं पुरी सराची बदली बघा बरं म्हणले, चार सहा महिने तिकडे गेले ना म्हणले ते. आणि मग त्यांना म्हणले आपल्याकडे आणतालाच बघा म्हणले कसं काय करता ते. मी म्हणलं पुरी सरांनी तर इथं शिकवलं असेल चांगलं, तर ज्या नवीन शाळेमध्ये शिकवलंय तिथं इथे चांगलं शिकवणार, तर आपल्यापेक्षा दुपटीन ते लोक रस्त्यावर उतरतील ना आमच्या शिक्षकाची बदली नको म्हणून. तर एकंदरीत सांगायचा प्रश्न असा आहे की शिक्षक ज्याला आपण म्हणतो की जिल्हा परिषद शाळा, काल परवा एक बातमी बघितली नंदुरबारच्या जिल्हाधिकारी.